नमस्कार मित्रमैत्रिणींनो, nutan's readingमध्ये आपले स्वागत आहे. कालच्या भागामध्ये शर्मिष्ठा ययाती महाराजांची खूप वेळपर्यंत वाट पाहताना आपण पाहिले आहे. ययाती महाराज खूप उशिरा आल्यामुळे ती कावरी बावरी झालेली आहे आणि ययाती आल्यानंतर ती रडून आपली उशी भिजवताना आपण पाहिले आहे. पुढील वाचन या भागात करूया. त्या रात्री महाराजांना गाढ झोप लागली तरी मी जागीच होते. त्यांच्या बाहुपाशात मी धुंद होऊन गेले होते, पण ती क्षणभरच. मग माझ्या मनातली सगळी भूते जागी झाली. प्रीतीच्या सावलीत विसावलेल्या मनाने मृत्यूकडे धाव घेतली. मनात आले, आम्ही दोघे अशी एकमेकांच्या बाहुपाशात असताना प्रचंड धरणीकंप व्हावा आणि त्यात हे अशोकवन, हे मंदिर सारे सारे गडप होऊन जावे. पुढे शेकडो वर्षांनी कुणीतरी शोधक हे सर्व खणून काढील. त्याला परस्परांच्या बाहुपाशात गुरफटून सस्मित मुद्रेने चिरनिद्रा घेत असलेले हे जोडपे दिसेल. प्राचीन काळच्या शिल्पकाराने खडकात खोदलेल्या या रतिमदनांच्या मूर्ती आहेत असे एखादा कवी म्हणेल. हे हस्तिनापूरच्या राजा राणीचे जोडपे असावे असा कुणीतरी इतिहासकार तर्क करील. पण जिला उघडपणे आपल्या प्रियकरावर प्रेम करता आले नाही अशा एका प्रेयसीने क्रूर दैवाच्या हातून त्याला नकळत काढून घेतलेला हा सुवर्णक्षण आहे हे मात्र कोणाच्याही लक्षात येणार नाही. दुसऱ्याच क्षणी या कल्पनाचित्राचा मला राग आला. मी किती दुबळी होते, किती आपलपोटी होते. आपल्या सुखाचा विचार करता करता मी महाराजांच्या त्या कल्पनेसरशी माझे सारे अंग शहारले. गाढ झोपेतच महाराजांना माझे ते शहारणे जाणवले असावे. आपला बाहुपाश अधिकच दृढ करीत ते पुटपुटले, भित्री कुठली. लगेच झोपेतच त्यांनी आपले ओठ माझ्या ओठांवर टेकले. चंद्रकोर उगवताच काळोख लोप पावावा तशी प्रीतीत भीती बुडून गेली. पण दुसऱ्या दिवशीच्या सूर्यप्रकाशाबरोबर ती वर आली, अधिक अक्राळ विक्राळ रूप धारण करून. सकाळी उठताच मला मळमळल्यासारखे वाटू लागले. माझ्या दोन्ही विश्वासू दासी जाणत्या होत्या. माझे मस्तक दाबून धरीत असतानाच त्या एकमेकींकडे सूचक दृष्टीने पाहत होत्या. त्यांनी न सांगताच मी ओळखले, मी आई होणार. आनंद, भीती, लज्जा, चिंता, उत्कंठा, कुतूहल या सर्वांचे मोठे विलक्षण मिश्रण होऊन गेले माझ्या मनात. महाराजांशी उघडपणे माझा विवाह झाला असता तर हा केवढा आनंदाचा प्रसंग ठरला असता. साऱ्या नगरात हत्तीवरून साखर वाटली गेली असती. पण माझ्या महालातल्या मुंगीलासुद्धा हे गोड गुपित सांगायची मला चोरी होती. नववधू म्हणून सासरी गेलेल्या आपल्या मुलीला नुकतेच दिवस गेले आहेत हे कळल्यावर कुठली आई आनंदित होत नाही?
माझे हे गुपित कळताच माझ्या आईलाही तसाच हर्ष झाला असता. माहेरी पाऊल टाकताच लाजून मी तिच्या कुशीत तोंड लपवले असते. माझे मस्तक कुरवाळीत ती म्हणाली असती, शमा, लहानपणाची तू गोष्ट आठवते का गं? एके दिवशी संध्याकाळी बागेत माळी काम करीत होता ते पाहून एक फुलझाड लावायची लहर आली तुला. मातीत नाचत, बागडत आणि चिखलात हात माखून घेत तू चिमुकलं झाड लावलंस. झोपेपर्यंत 10 वेळा दासींना घेऊन तू ते झाड बघायला गेलीस. मध्यरात्री तू एकदम जागी झालीस आणि माझ्या गालाला गाल घाशीत विचारलंस, माझ्या झाडाला फुलं लागलं असेल का गं आई? मी हसून म्हणाले, वेडी रे वेडी, इतक्यात त्याला फूल येईल कसं? आधी त्याच्यावर कळी यायला हवी, मग त्या कळीचं फूल होईल. तू रुसलीस, रागावलीस. त्या झाडाला कळी आहे की नाही हे पाहायला हट्ट धरलास. मी दासीबरोबर तुला बागेत पाठवलं. तिथून तू आलीस ती डोळे पुशीतच. आपल्या झाडाला अजून कळी आली नाही म्हणून तुला फार दुःख झालं होतं. केव्हा येईल गं माझ्या झाडाला कळी, कशी गं येते ती, हा प्रश्न त्या रात्री तू मला 100दा विचारला असशील. शेवटी कंटाळून मी उत्तर दिलं, तुझं लग्न झाल्यावर कळेल तुला कशी कळी येते. मग तू दुसरा हट्ट धरलास, माझं लग्न कर, आधी माझं लग्न कर, म्हणजे माझ्या झाडावर केव्हा कळी येईल ते मला कळेल. यौवनात पाऊल टाकले तेव्हा गोड गुदगुल्या करणारी ही आठवण आता माझ्या काळजाला चिमटे घेऊ लागली. आधी माझं लग्न कर म्हणून लहानपणी आईपाशी हट्ट धरणाऱ्या शर्मिष्ठेचे लौकिक दृष्टीने कधीच लग्न होणार नाही हे तेव्हा कुणाच्या स्वप्नात तरी आले असेल का? केव्हा केव्हा सत्य स्वप्नाहूनही भयंकर असते. महाराणी होण्याची स्वप्ने पाहणाऱ्या मुग्ध शर्मिष्ठेला शेवटी दासी व्हावे लागले. माणसाइतका निसर्ग दुष्ट नाही म्हणून ती दासी आता आई होणार होती. पण निसर्गाचा हा वात्सल्य वरसुद्धा तिला क्रूर शापासारखा वाटू लागला. मी जितकी आनंदले तितकीच गोंधळले. भीतीने मनात चूर झाले. हे रहस्य देवयानीला कळले तर ती काय करील? हे सारे आपल्या आईवडिलांच्या कानांवर गेल्यावर त्या दोघांना काय वाटेल? कुलटा म्हणून ते माझा तिरस्कार करतील का? मी पापी आहे हे मला कसे समजावून सांगता येईल? माझ्या दोघी दासीही गडबडून गेल्या. तपश्चर्येला बसलेल्या शुक्राचार्यांच्या दर्शनासाठी गेलेली देवयानी अजून परत आली नव्हती. पण ती आल्यावर? विचार करून करून मी सुन्न झाले. मग एकदम मला कचाची आठवण झाली. वाटले, तो या वेळी इथं असायला हवा होता. त्यानं मला धीर दिला असता. आपली बहीण पापी आहे असं त्याला वाटलं असतं तर तिचं पाप धुवून टाकायला त्यानं आपलं सारं तप पणाला लावलं असतं. पण या जगात मी एकटी, अगदी एकटी, अनाथ.
नाही, मी अनाथ नाही. हस्तिनापूरच्या सम्राटाची प्रेयसी अनाथ कशी होईल? ययाती महाराजांची आवडती पत्नी अनाथ कशी होईल? भित्र्या मनाचे माझे मलाच हसू आले. महाराजांना हे मधुर रहस्य आज सांगायचे असा प्रत्येक दिवशी सकाळी मी मनाशी निश्चय करी. प्रत्येक दिवशी रात्री ते निश्चय जिभेवर येऊन उभा राही. पण काही केल्या तो ओठांबाहेर पडत नसे. एखाद्या कवीचे मन सुंदर कल्पनेने फुलून जावे, पण ती कल्पना व्यक्त करणारे शब्द त्याला सापडू नयेत, तशी प्रत्येक रात्री माझी स्थिती होई. शेवटी एकदा धीर करून हसत हसत मी महाराजांना म्हटले, आपलं प्रेम आता फार दिवस गुप्त राहणार नाही हं. म्हणजे? आपल्यावर पाळत ठेवली आहे? कुणी? कुणी? सांग ना. देवयानीची चोंबडी दासी असेल कुणीतरी. छे, दासी बिसी कुणी नाही. पण या महालात काय आपण दोघंच आहोत? मला हृदयाशी घट्ट धरीत महाराज म्हणाले. दोघं? छे, दोघं कोण? ते कुठं आहेत इथं? ययाती आणि शर्मिष्ठा हे काय भिन्न जीव आहेत? किती किती धीर आला या शब्दांनी मला. पण आपले गुपित महाराजांना कसे सांगावे हे कोडे काही केल्या सुटेना. मी लाजत अडखळत म्हणाले, पण पण. बरं बुवा, या महालात आपण दोघं आहोत हे मान्य आहे मला. दोघं नाही, तिघं. तिघं? हो, तिघं हेही खरंच. परमेश्वर जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र असतो, तेव्हा त्याला धरून आपण तिघं. अहं, मग आपण चौघं आहो इथं. चौघं? मी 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 लवकरच आई. ते वाक्य मी काही पूर्ण करू शकले नाही. खेळून खेळून दमलेले मूल जसे आईच्या कुशीत शिरते तसे महाराजांच्या कुशीत मी माझे मस्तक लपविले. माझी हनुवटी वर करीत आणि माझ्याकडे टक लावून पाहत महाराज म्हणाले, किती सुंदर दिसतेस तू शमा. तुझे हे विस्कटलेले केस मुद्दाम केलेल्या केशभूषेपेक्षा यात अधिक मोहकता आहे. स्वैरतेतच सौंदर्याचा विलास प्रकट व्हावा. मला धीर हवा होता, माझ्या सौंदर्याची स्तुती नको होती. विरसलेल्या मनाने मी म्हणाले, मी काही जन्मभर अशीच सुंदर राहणार नाही. का नाही? मी लवकरच आई होईन. मग? चंद्रकोर प्रचंड काळ्या ढगाआड दिसेनासी व्हावी तसा महाराजांचा शृंगारिक खेळकरपणा कुठल्या कुठे नाहीसा झाला. चिंतेची छाया त्यांच्या मुद्रेवर पसरली. त्यांनी मला पुन्हा हृदयाशी घट्ट धरले, पण त्या आलिंगनात आतुर प्रियकराची उत्कटता नव्हती. अंधारात घाबरून आईला बिलगणाऱ्या बालकाची आर्तता होती.
त्यांच्या मूकपणाचा आणि स्पर्शातून जाणवणाऱ्या कातरतेचा अर्थ मला कळेना. शेवटी त्यांच्या तुटक तुटक बोलण्यातून त्यांच्या भीतीचे कारण माझ्या लक्षात आले. त्यांच्या वडिलांचे जीवन एका ऋषीच्या शापाने दग्ध होऊन गेले होते. देवयानीला आमचे प्रेमरहस्य कळले तर ती तपश्चर्येला बसलेल्या शुक्राचार्यांच्या गुहेपुढे जाऊन आक्रोश करीत उभी राहील. तो कोपिष्ट ऋषी तपाचा भंग झाल्यामुळे चिडून बाहेर येईल. मुलीवरल्या आंधळ्या मायेमुळे ती जे जे सांगेल ते ते तो खरे मानील आणि शेवटी महाराजांना कसला तरी भयंकर शाप देईल. मत्सरी आणि आक्रस्ताळी देवयानी, कोपिष्ट आणि आततायी शुक्राचार्य दोघांचीही मला पुरेपूर माहिती होती. महाराजांची भीती खोटी नव्हती. शुक्राचार्यांच्या कोपाला महाराज बळी पडले तर? तर शर्मिष्ठेला चिरकाल शरमेने मान खाली घालावी लागेल. पुढल्या पिढीतल्या प्रणयिनी तिला हसतील. स्वतःच्या अब्रूसाठी, स्वतःच्या सुखासाठी हिने आपल्या प्रियकराचा बळी दिला म्हणून भावी कवी तुच्छतेने तिच्या जीवनाकडे पाहतील. खरे प्रेम निस्वार्थी असते. महाराजांवर मी प्रेम केले ते काय केवळ सुखाच्या लालसेने? प्रेम करताना मी पार्वतीमाईच्या पावलावर पाऊल टाकून जात आहे या विचाराने माझी रुखरुख थांबली होती. आताही त्या जगन्मातेच्या मार्गानेच पुढे जायचे मी ठरविले. देवयानीला महाराजांचा कधीही संशय येणार नाही असे वागायचे. आल्या प्रसंगाला एकटीने तोंड द्यायचे. पार्वतीमाईचा मार्ग मी मनाला पुन्हा पुन्हा बजावू लागले. तो मार्ग यज्ञकुंडापर्यंत जातो हे विसरू नकोस. पित्याच्या यज्ञकुंडात उडी टाकूनच पार्वती सती झाली हे विसरू नकोस. दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी देवयानी परत आली. दररोज रात्री माझे विडे सुकून जाऊ लागले. देवयानीला संशय येऊ नये म्हणून महाराज आपल्या महालात रात्रभर राहत असावेत हे मला कळे, पण त्यांच्या दर्शनाला आणि स्पर्शसुखाला मुकलेले मन उगीच तळमळे. मध्येच माझा डोळा लागे. बाहेर दूर कुठेतरी कसला तरी आवाज होई. अर्धवट झोपेत मला वाटे, हा दरवाजाचा आवाज असेल का? भुयारातून महाराज? हो, आता देवयानी परत आली आहे तेव्हा त्यांचे माझ्याकडे केव्हा येणे होईल हे कसे सांगावे? ते अगदी अवेळी देखील. मग तो सारा भास ठरे. मग मन अधिकच उदास होई. पहाटेच्या गाढ झोपेतसुद्धा आपल्या मानेखाली एक प्रेमळ हात नाही ही जाणीव मला कशी होई कुणाला ठाऊक. पण बागेतल्या पाखरांच्या किलबिलीपेक्षा या जाणीवेनेच मी जागी होई आणि मग मग उशीत तोंड खुपसून मी लहान मुलीसारखी हुसमुसत बसे.
आवडते खेळणे न मिळालेल्या बालिकेसारखी. रात्रीमागून रात्र जाऊ लागली. सुनी दीनवाणी डोळ्यांप्रमाणे माझे ओठही तहानलेले राहू लागले. शेवटी एके दिवशी मला राहावेना. मी उठले आणि महाराजांच्या त्या चित्राची इतकी चुंबने घेतली की सांगून सोय नाही. प्रेम वेडे असते म्हणतात ना? काळ एखाद्या चपळ अवखळ घोड्यासारखा दौडत चालला होता. देवयानीला 9वा महिना लागला. त्यामुळे ती अशोकवनाकडे कधीच फिरकली नाही. एकदा तिने मला मुद्दाम बोलविले. मी राजवाड्यावर गेले. तिला माझा काही संशय आला नाही हे पाहून मला फार फार बरे वाटले. आणि त्याच दिवशी माझे महाराजांच्या विरहाचे दुःख संपले. महालाच्या खिडकीत संध्याकाळी शोभा पाहत मी उभी होते. एकदम एका उंच वृक्षामागे आकाशात हसणारे चिमुकली चंद्रकोर मला दिसली. तिच्याकडे पाहता पाहता मी आकाशाएवढी मोठी झाले. आपल्यापाशीही अशीच एक चिमणी चंद्रकोर आज कुणालाही न दिसणारी गोड गोड चंद्रकोर आहे ह्या भावनेने माझे मन फुलून गेले. मी माझ्या पोटातल्या बाळजीवाशी बोलू लागले. महाराजांचा सहवास काय कधी काळ रात्री मिळेल तेवढाच. पण हा बाळजीव अष्टोप्रहर माझी सोबत करीत होता. त्याचे गोड मुके गाणे दुसऱ्या कुणालाही ऐकू जात नव्हते. पण त्या मधुर संगीताच्या नादात मी माझी सर्व दुःखे विसरून जाऊ लागले. महाराजांच्या विरहाचे दुःख, त्यांच्या स्पर्शाकरिता आसुसलेल्या शरीराचे दुःख, उद्या माझे आणि माझ्या बाळाचे देवयानी कसे स्वागत करील या भीतीने निर्माण झालेले दुःख, या साऱ्या दुःखांची शल्ये त्यांचा चेहरामोहरा मला अपरिचित होता आणि ज्याचा आवाज माझ्या ओळखीचा नव्हता अशा त्या अज्ञात बाळजीवाच्या सहवासात बोथट होऊन गेली. कचासारख्या तपस्व्यांना ईश्वराचा साक्षात्कार होतो तो असाच असेल का? त्याशिवाय का त्यांची मने अशी सदैव प्रशांत आणि प्रफुल्ल राहत असतील? पहिल्या भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आवर्जून पाहावी. धन्यवाद.